पवार विरुद्ध फडणवीस राजकारणाचा कितवा अंक आहे हे नेमकं सांगणं तसं अवघड आहे, कारण 2014 साली देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. सुरुवातीला फडणवीसांना तसं किरकोळीतच धरण्यात आलं, पण 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत देवेंद्र फडणवीस हे लंबी रेस खेळणार आहेत हे स्पष्ट होत गेलं आणि त्याच काळात फडणवीस विरुद्ध पवार या राजकीय अंकाची सुरुवात झाली. 2019च्या इलेक्शन वेळी समोरच पहिलवान नाहीये असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर पवारांनी कुस्ती काय अशांशी खेळायची असते का असं प्रत्युत्तर दिलं होतं. सातारची पावसाची सभा पवारांनी चांगलीच गाजवली होती आणि याच दरम्यान फडणवीसांनी मी पुन्हा येईन असं ठणकावून सांगितलं होतं. पण फडणवीसांचं हे स्वप्न चक्काचूर करण्याचं काम शरद पवारांनी केलं. महाविकास आघाडीची स्थापना करण्याचं काम पवारांनी केलं आणि फडणवीसांना सत्तेतनं बाहेर ठेवलं. असं सांगतात की फडणवीस नसतील तर आपण तडजोडीला तयार आहोत अशी त्यावेळी पवारांची भूमिका होती. पण ही सांगीव गोष्ट. पवारांवर डावपेच टाकत फडणवीसांनी देखील अजित पवारांना जोडून घेत पहाटेचा शपथविधी उरकला होता. पण 24 तासातच अजित पवारांची घरवापसी करत सगळ्यात कमी काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम फडणवीसांच्या नावावरती पवारांमुळे नोंदवला गेला. त्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली, शिंदे फुटले, पुन्हा युतीचं शासन आलं आणि अचानक अजितदादा गाड्यांचा ताफा घेत राजभवनाच्या दिशेने गेलेले दिसले. पण हे सुद्धा काही अचानक घडलं नव्हतं. अजित पवारांच्या बंडाच्या अगदी 2-4 दिवसांपूर्वी फडणवीसांनी अर्णब गोस्वामींना एक मुलाखत दिली होती, ज्यामध्ये पहाटेच्या शपथविधीबाबत पवारांना कल्पना होती असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर प्रत्युत्तर देताना पवारांनी आपण गुगली टाकली होती असं वक्तव्य केलं. अर्थात हे विधान म्हणजे अजितदादांना क्लीन चिट देण्याचा एक प्रयत्न फडणवीसांनी केला होता आणि एक प्रकारे पवारांनाच ती गुगली बसली होती. त्यानंतर मी 2-2 पक्ष फोडून आलो असं विधान फडणवीसांनी केलं होतं. राज्यात लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, ज्यात पवारांनी आपली जादू दाखवली. फडणवीसांना राजकारणातनं हद्दपार करणारा नेता म्हणून पवारांचं कौतुक व्हायला लागलं. पण हे सुद्धा काही जास्त काळ टिकलं नाही. 6 महिन्यातच फडणवीसांनी असं कमबॅक केलं की आता आपल्याला इथनं कोणीही दूर करू शकत नाही हे ठणकावून सांगितलं. आता हा झाला सगळा इतिहास. अजितदादांना सोबत घेत फडणवीस विरुद्ध पवार या नाट्याचा अंक संपुष्टात आलाय असं बोललं जात होतं. आता शरद पवारांचं राजकारण सुद्धा दीर्घकाळ नसणार आहे, त्यामुळे आता हा राजकीय नाट्याचा अंक संपुष्टात येईल अशा चर्चा झाल्या होत्या, पण तसं मात्र होताना दिसत नाहीये. कदाचित आता जे काही घडतंय ते पाहता फडणवीस विरुद्ध शरद पवार या नाट्याचा शेवटचा अंकच फडणवीसांनी लिहायला घेतलाय असं दिसत आहे. पण याचा समारोप लिहिण्याची संधी राजकारणात मुरलेल्या शरद पवारांना लिहायला मिळणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. असो, तर या नाट्याचा शेवटचा अंक सुरू झालाय असं म्हणण्याचं कारण म्हणजे फडणवीसांनी आता शरद पवारांच्या थेट खिशात हात टाकलाय असं आपण का म्हणतोय हे समजून घेण्यासाठी शरद पवार समजून घेतले पाहिजेत.
तर पवारांच्या राजकारणावर अनेक आरोप झालेले आहेत. पवार मुस्लिम धार्जिणे आहेत, पवार मराठा केंद्रित राजकारण करतात, पवार जातीचं राजकारण करतात असे अनेक आरोप. त्यातलाच एक आरोप म्हणजे शरद पवारांचे पैसे. पवारांनी भयानक पैसा मिळवलाय असे आरोप पवारांवर होत आलेत. दुसरीकडं आजवर भाजपने अजितदादांसह अनेक नेत्यांवर कोटींच्या कोटी घोटाळ्याचे आरोप करत त्यांच्या मागे डाग लावण्याचं यशस्वी काम केलंय. पण थोरल्या शरद पवारांच्या बाबतीत आरोपांच्या पलीकडे जाणं भाजपला कधीच जमलेलं नाहीये. खैरनार यांच्यासारखी प्रकरणं झाली, पण इथं सुद्धा शरद पवार कोणाच्याच हाताला लागलेले नाहीयेत. म्हणूनच शरद पवारांना तेल लावलेला पैलवान असं म्हटलं गेलं. असो, आता एक प्रयोग भाजपनं 2019च्या निवडणुकीआधी केला होता. हा प्रयोग होता कथित ईडीच्या नोटिसीचा. आजवर अनेक नेत्यांना ईडीची नोटीस आली, त्यानंतर या नेत्यांनी थेटपणे लोटांगणच घातलं. पण पवारांना यात संधी दिसली. पवारांनी थेट ईडीच्या कार्यालयात जाण्याचं ठरवलं. राज्यभरात वातावरण चांगलंच तापलं आणि राजकारणात ईडीच्या नोटिसीची संधी म्हणून पवारांनी त्याचा पुरेपूर वापर केला. भाजपच्या इतिहासात पहिल्यांदाच ईडीची खेळी बुमरॅक ठरली हे उदाहरण पवारांनी सेट करून टाकलं. त्यानंतर शरद पवार आणि घोटाळा हे समीकरण जुळवून आणण्याचा प्रयत्न भाजपने तसा सोडूनच दिला. जी काही लढाई झाली ती राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवरतीच. आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा हाच डाव आखलेला आहे, पण यावेळीचा डाव तसा खास आहे, कारण हा डाव शरद पवारांच्या सगळ्यात फेवरेट असलेल्या VSI वर टाकलेला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. पर्यायानं फडणवीसांनी यावेळी थेटपणे पवारांच्या खिशात हात टाकलाय असं बोललं जातंय. आजवरची ईडी नोटीस, अजितदादांची फूट या गोष्टींपेक्षा VSI ची चौकशी होणं हा तितकाच मोठा आणि तितकाच आत्मघातकी निर्णय आहे असं आपण का म्हणतोय? कारण इथं शरद पवार जर अडकले तर पवार फसले आणि इथनं जर पवार निसटले तर यासारखा बुमरँग झालेला दुसरा कोणताही निर्णय नसेल. आता हे नेमकं असं का हे समजून घेण्यासाठी ही VSI काय आहे ते पाहूयात. तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे VSI ही महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांची, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी स्थापन केलेली स्वायत्त संस्था. शरद पवार हे या संस्थेचे तहयात प्रमुख आहेत. एकूण महाराष्ट्रातल्या शुगर लॉबीवर सरकारपेक्षा अधिक प्रभाव टाकणारी ही संस्था आहे. ही संस्था स्वायत्त आहे आणि यावरती शरद पवारांचं एक हाती नेतृत्व आहे. राष्ट्रवादी घेणं हे अजितदादांना जमलं तरी सुद्धा VSI मधनं थोरल्या पवारांना धाकटं करणं अजित पवारांना जमलेलं नाहीये. यातूनच VSI आणि शरद पवार हे समीकरण किती पक्क आहे हे लक्षात येतं. आता ही संस्था ऊस उत्पादक शेतकरी आणि सहकारी साखर कारखान्यांसाठी काम करते. पर्यायानं महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि कारखानदारांवरती एक हाती प्रभाव या संस्थेचा राहिलेला आहे आणि त्यातूनच शरद पवारांनी आपलं नेतृत्व हे व्यापक आणि पक्क केलेलं आहे. नेमकं कसं तर महाराष्ट्रात 2021 साली 40 लाख शेतकऱ्यांची एकूण 42,000 कोटींची ऊसाची बिलं ही निघाल्याची आकडेवारी उपलब्ध आहे. विचार करा, 42,000 कोटींची ऊस बिलं 40 लाख शेतकरी या दोन गोष्टींवरनं किती लोकांवरती थेट प्रभाव ठेवण्यासाठी ही संस्था महत्वाची ठरते हे लक्षात येतं. अगदी जागेनुसार सांगायचं तर VSI म्हणजेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार 2021-22 मध्ये राज्यभरातल्या 155 साखर कारखान्यांचं गाळप केलं. यात 94 कारखाने एकट्या पश्चिम महाराष्ट्रात आहेत. 94 पैकी 61 कारखाने कोऑपरेटिव्ह आहेत आणि 33 कारखाने खासगी आहेत. नाशिक आणि पुणे डिव्हिजनमध्ये 288 पैकी 105 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 19 साली 34 जागा राष्ट्रवादीच्या निवडून आल्या होत्या. साखर कारखान्यांवर असलेलं नियंत्रण, पर्यायानं स्थानिक आमदारांवर नियंत्रण हे सत्तेचं सूत्र पवारांना निर्माण करण्यासाठी VSI महत्वाची ठरली. अर्थात VSI मार्फत शेतकऱ्यांसाठीचं तंत्रज्ञान निर्माण करण्याचं काम करण्यात आलं. त्यामुळे सर्वसाधारण ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा आजवर संस्थेला मिळत आलेला आहे. पवारांच्या याच नियंत्रणामुळे भाजपला शुगर बेल्टमध्ये हस्तक्षेप करणं अवघड ठरत गेलं. अगदी अलीकडचं उदाहरण पाहायचं तर साखर कारखान्याच्या उद्योगात मोठं नाव असणारे अभिजित पाटील यांचं उदाहरण देता येतं. साखर कारखान्याचा उद्योग असल्यानं अभिजित पाटील सत्तेसोबत म्हणजे भाजपसोबत राहतील असा अंदाज होता, पण ते शरद पवारांकडनं लढले, कारण सत्ता आली नाही तरी VSIची मदत होऊ शकते. पवारांच्या या क्षेत्रातल्या कॉन्टॅक्टची मदत ही सत्ता नसतानाही होऊ शकते याची जाणीव अभिजित पाटलांना होती. अशी अनेक नावं सांगता येतील जी भाजपच्या गळाला लागली नाहीयेत, कारण पवारांकडे VSI नावाचं असणारं बॅकअप असो. तर पवारांसाठी ही संस्था शुगर लॉबीवर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्वाची आहे. मध्यंतरी कारखान्यांकडनं काही रक्कम कट करून घेणार असं फडणवीसांनी सांगताच या निर्णयाला विरोध झाला, पण VSI साठी ही रक्कम वर्षानुवर्ष कट होताना दिसते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा निर्णय झुगारला जातो, पण VSI साठी वर्षानुवर्ष पैसे देत असताना चकार शब्द काही निघत नाही. अर्थात इथं फडणवीसांना पवारांच्या शुगर बेल्टवर असणाऱ्या नियंत्रणाची जाणीव झालेली असावी. पण चौकशीचे आता आदेश निघाले आणि आरोप झाले आणि संस्था अडचणीत आली, इतकं सोपं हे राजकारण ठरेल का? तर याची शक्यता सुद्धा सध्या कमी वाटते, कारण या संस्थेबाबत ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदार यांची असलेली भूमिका, ही संस्था आपल्या भल्यासाठी काम करते असं मत ऊस उत्पादकांपर्यंत पोहोचवण्यात ही संस्था तशी यशस्वी झालेली आहे. पर्यायानं एक मोठं जनमत संस्थेच्या मागे, पर्यायानं पवारांच्या मागे उभा राहू शकतं आणि तसं झालं तर हा निर्णय फडणवीसांवरती बुमरँग ठरण्याची शक्यता ही अधिक वाटते. म्हणूनच आपण सुरुवातीला म्हणालो की या अंकाची सुरुवात ही देवेंद्र फडणवीसांनी लिहायला घेतली असली तरी शरद पवारांकडे या अंकाचा शेवट लिहिण्याचा स्कोप हा राहतोच. तुम्हाला काय वाटतं, VSIच्या चौकशीचे आदेश हे फडणवीसांसाठी बुमरँग ठरणारा निर्णय असेल की हा शरद पवारांवर आजवर झालेला सगळ्यात मोठा फडणवीसांचा वार असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.